नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो श्रीराम देशमुख.
एक मिनिट. गोविंद मिरेकर, गोविंद मिरेकर कुठे आहेत? गोविंद मिरेकर, गोविंद मिरेकर कुठे आहेत?
हितेश कुमार पहलवान जी आप मैदान पे आए.
कडे मोठं करा गोविंद भाऊ. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ही मोठी कुस्ती. गोविंद भाऊ यांनी कुस्ती लावली म्हणून एमडीटी. हा, तर तिकडे घ्या ना. अनिल भाऊ बोला, अनिल दादा. मोठी कुस्ती आहे, मोठी कुस्ती आहे. तुकाराम जगताप, विशाल भाऊ गांगुडे. घ्या, घ्या. 3100 रुपयाची कुस्ती आहे. गोविंद भाऊ मिरेकर या भावने जवळजवळ 10 ते 15 हजार रुपयाच्या कुस्त्या लावत.
हे पहा, मोठी कुस्ती 71,000 रुपये इनामाची आता लागणार आहे. पैलवान आखाड्यात आलेले, नंबर 1 ला लढणारे पैलवान आखाड्यात आलेले. 71,000ची कुस्ती लागणार आहे.
उमेश महाराज ठाकरे आपल्या गावाचे सामाजिक कार्यकर्ते आहे की कोणी? चला, 4000ची जी कुस्ती लावली आहे 4100 रुपयाची कुस्ती बघा कशी आहे. बघा तुम्ही राहिले काय कुस्ती? मोठी कुस्ती बघा, मोठी कुस्ती. वा, क्या बात है, क्या बात है. बढ़िया. शबाब ने इस कुश्ती का बहुत बेहतरीन से कुश्ती हो रही है. पंचांनी फिरते राहायचं, पंचांनी फिरते राहा. इनकामचे कोणी फिरू नका इथं. ते भाऊ, तुझं काय काम आहे? तुझं काय काम आहे? चल चल बाहेर, चल चल बाहेर, चल चल भाऊ, चल. अरे मागं माणसं आहेत ना तिथं. चल पहिलवान, बघू द्या कुस्ती. इकडे इकडे या साईडला या. अरे मागं माणसं आहेत ना, चला ना, चला दादा इकडे या. ए थांब रे, तुला काय काम आहे? चल चल खालचं बरोबर खालचं. आदरणीय शिवाजीजी साहेब, गर्गे साहेब आणि DYSP लावतो मारलो किती मध्ये?
आनंदा माईकशी संपर्क. आनंदा जाधव.
तुम्ही बघा, जे जवळचे माणसं त्यांचं नाव तो तुम्ही जाणार आहे. अरे तुम्हाला काय काम आहे? पळ्या मागे तुम्ही चला हट पुढे गेला. चल चल तिकडे, चल चल चल. हा चला चला तिकडे, चला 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 तिकडे, चल तिकडे. अरे भाऊ, अरे मग इकडे नको यायला. बघ काय. अरे आणा मग तुम्ही. विनाकामचे बाजार फिरवत आहे तिथं मागच्या लोकांना कुस्त्या बघायला मिळत नाही. सूचना लक्षात घ्या.
प्रियस दादांना विनंती आहे, माईकशी संपर्क करा.
प्रवीण भाऊ मिरेकर, ही का 1000 रुपयाची कुस्ती आणि मोठी 4000 रुपयाची कुस्ती आहे, 4100 रुपयाची. तोपर्यंत निर्णय तो अंतिम निर्णय राहील. डाव करा पहिलवान, डाव दाखवा. खरी कुस्ती, मानाची मोठी कुस्ती आहे. दोघे पैलवान बरोबर आहे, शिगाटी आहे त्यांच्या अंगी बघा. वा, चला पैलवान, जबरदस्त कुस्ती, जबरदस्त एकाच एक डाव करत आहे दोघे पैलवान. बसा काळे साहेब, हे कोणी त्यांना बाहेर काढून द्या. मी पोलीस साहेबांना विनंती करतो. आदरणीय शिरसाट साहेब, PSI यांचं मोठं योगदान आहे. शेवाळजी साहेब, बर्गजी साहेब, सोमनाथजी पाटील, काळे साहेब कोणी काय काढून द्या त्यांना. असं ऐकत नाही ना.
हा चला, लखन हितेश कुमार, हितेश कुमार,
वसंतराव चौधरी म्हणून काम पाहतात. सुदामाबा पगारे, रत्नाकर भाऊ बाविस्कर, गोविंद भाऊ मिळेकर यांनी भरपूर कुस्त्या लावल्या आहेत. दत्ता बाबा, मी आबासाहेबांचा मी मनपूर्वक आभार मानतो.
हितेश कुमार, चलो पहलवान.
आदरणीय निलेश महाराज ठाकरे आणि गोविंद मिळेकर हे भरपूर कुस्त्या लावत आहेत. आदरणीय प्रियेश दादा, सामाजिक कार्यकर्ते, माजी सभापती आणि त्यांचं योगदान, पंचायत समिती सदस्य आदरणीय सुभाषजी जगताप, गौडे यांना, विशाल गांगुडे, पत्रकार देवेंद्र भाऊ आमचे देवेंद्र मुरलीधर गांगुडे, पंचायत समिती सदस्य यांची उपस्थिती आहे. पोलीस बांधव आहेत, होमगार्ड साहेब आहेत.
मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते 71,000 रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे आणि आता कुस्त्या लावू नका.
एकच फक्त मोठी कुस्ती चालणार आहे.
सचिन तुझे दादा यांचं स्वागत करतो मी. आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये आपल्याला संचालक मधून अध्यक्ष म्हणून यांचं स्वागत करतो. तसेच गौरव देवरे चांदवडचे आणि भैयाभाऊ नगर देवरे यांची कुस्ती दंगल दोस्ती चालू आहे. लक्ष द्या सुद्धा मित्रांनो. सचिन दादा तसेच मालेगावचे आमिर पलान, सलाउद्दीन पलान बी आलेले आहेत. अजिंक्य मारी पोराचे, आडगावचे समाधान पलान, तसेच खेडू पेडगावचे पलान ज्ञानेश्वर.
मोठी कुस्ती 71,000 रुपये इनामाची कुस्ती आणि दोनच पंच राहतील. मैदान खाली होईल पूर्ण.
4100 रुपयाची कुस्ती आहे ही कुस्ती. रत्नाकर भाऊ गोविंद मिनेकर यांनी लावलेली आहे आणि महाराज निलेशजी ठाकरे या दोघांचं योगदान चांगलं कुस्ती यावर चांगले लावतात ते मनपूर्वक त्यांचा आभार, धन्यवाद. चांगले जोड, दोघं जोड एकदम चांगले आहेत.
चला कुस्ती करा. हितेश कुमार आखाड्यात आलेला आहे. लखन राजमाने आलेला आहे. लखन राजमाने हात वरती करा. शाबास. हितेश कुमार हात ऊपर कीजिए पहलवान जी. टाळ्या करा सर्वांनी.
मोठी कुस्ती आता लावण्यात आली फक्त 5च मिनिटात.
हो, आणि पंचाचा निर्णय. वाहिगुरु वाहिगुरु वाहिगुरु.
अंतिम निर्णय, अंतिम निर्णय.
शाबास
शाबास भगवान.
आणि एक चाक लावण्याचा प्रयत्न चालू आहे. एक चाक लावाची पकड आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. आता मोठी कुस्ती लागणार. 71,000 रुपये इनाम. दोनच पंच राहते. 2 मिनिटाचं टायमिंग इकडे राहिलेलं आहे.
पंच म्हणून 3 मिनिटं राहिली या कुस्तीला.
3 मिनिटं.
साहेबांनी सांगितलेलं त्या कुस्तीकडे लक्ष द्या पैलवान. फक्त 3 मिनिटं. त्या कुस्तीला टाइम देऊन द्या. थांबा पैलवान, टाइम द्या त्याला. शेवटची कुस्ती होत आहे, मजबूतीने कुस्ती होत आहे. थांबा थांबा थांबा, वाजू नका, वाजू नका. कुस्ती झाल्यानंतर वाजायचं. ते साहेब बोलतायत तिकडं, लक्ष द्या.
डाव प्रतिडाव पाहिजे. गती असेल तर प्रगती आहे. गतिमान युग आहे, कॉम्प्युटर युग आहे.
साहेबांना टाइम द्या.
रेडा रटाळ कुस्ती राहिलेली नाही, गतिमान कुस्ती आलेली. ज्याच्याकडे करंट आहे, पारा आहे, दिल आहे, धाडस आहे, त्याची कुस्ती. आता सर्वांनी खाली बसून घ्या एवढी विनंती आहे. मोठी कुस्ती लागणार आहे. वाजंत्री जरा आता थांबा, जरा थोडा कुस्तीचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचावा. तगड्या कुस्त्या चालू आहेत. दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा. महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी, साधू संतांची भूमी. आणि पंचाचा निर्णय. वा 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 वा.
अतिशय सुंदर कुस्ती या पैलवानाने मारली. शाबास पहलवान.
4100 रुपये इनामाची कुस्ती होती.
गोविंद भाऊ मिरेकर यांनी ती कुस्ती लावली होती. हा? बघा, यांना बी 1000 रुपये दिले गोविंद भाऊ यांनी. हे गोविंद भाऊ मुले.